नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत निपुण भारत अंतर्गत ज्या काही विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तर नोंदी आहेत त्या अध्ययन स्तर नोंदी आपण स्विफ्टचॅट या ॲपवरती नोंदवत असतो. तर दिनांक वीस एप्रिल रोजी एक नवीन अपडेट त्या स्विफ्टचॅट ॲपवरती आलेली आहे. तर ती नवीन अपडेट अशी आहे की आपण ज्या पाच मार्च रोजी विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित केले, त्यानंतर पहिलं मूल्यांकन जे आहे ते आपण वीस मार्च रोजी केलेलं आहे आणि त्याची नोंद स्विफ्टचॅट ॲपवरती केलेली आहे. त्यानंतर दुसरी जी नोंद आहे आपण पाच एप्रिल रोजी चावडी वाचन घेतलं आणि त्या दिवशी या विद्यार्थ्यांचे पुन्हा अध्ययन स्तर निश्चित करून आपण त्याच्या नोंदी स्विफ्टचॅट ॲपवरती केलेल्या आहे. आता पुन्हा पंधरा दिवसानंतर म्हणजेच वीस एप्रिल रोजी तिसरं मूल्यांकन म्हणजे आपण त्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित केलेला आहे. तो अध्ययन स्तर वीस एप्रिल रोजी ते विद्यार्थी कोणत्या अध्ययन स्तरावर आहेत त्या नोंदी आपल्याला या स्विफ्टचॅट ॲपवरती करायच्या आहेत. तर त्यासाठी आपण जाऊया आपल्या स्विफ्टचॅट ॲपवरती, बघूया काय आहे नवीन अपडेट. तर यासाठी आपण आपल्या मोबाईलमधलं swiftchat app ॲप ओपन करूया. यामध्ये बघा पॅटमध्ये आपण जाऊया. पॅट या टॅबमध्ये गेले की या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा हे आपल्याला इथे दिसत आहे. यावरती क्लिक केलं की आपल्याला इयत्ता इथे निवडायला सांगत आहेत. आपण इयत्ता चौथी घेऊया. या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता बघा literacy and numeracy assessment three म्हणजे तिसरं मूल्यांकन विद्यार्थ्यांचं आपण केलेलं आहे आणि त्याच्या अध्ययन स्तराच्या ज्या नोंदी आहेत त्या आपल्याला या ठिकाणी नोंदवायच्या आहेत. तर या ठिकाणी एकच मूल्यांकन उपलब्ध आहे, literacy and numeracy assessment three. मग याला इथं आपल्याला खात्री करायची आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे गेले की याप्रमाणे आपल्याला आपल्या वर्गातील विद्यार्थी दिसणार आहेत आणि हे विद्यार्थी आता कोणत्या स्तरावर आहेत त्याची नोंद आपल्याला या ठिकाणी करायची आहे. उदाहरणार्थ बघा, पहिला जो विद्यार्थी आहे आलोक वसंत गायकवाड आज उपस्थित आहे की अनुपस्थित आहे, या ठिकाणी याला उपस्थित दाखवूया. त्यानंतर वाचन, वाचनाला तो आता कोणत्या स्तरावर आहे त्याचा क्रमांक आपल्याला इथे टाकायचा आहे. या ठिकाणी आता दुसरं कौशल्य आहे लेखन, मग लेखन स्तराला लेखन कौशल्याला तो कोणत्या स्तरावर आहे ते आपल्याला या ठिकाणी नोंद करायची आहे. त्यानंतर पुढचं कौशल्य आहे संख्याज्ञान. संख्याज्ञान या कौशल्यामध्ये तो कोणत्या स्तरावर आहे ते आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर पुढचं कौशल्य आहे संख्यावरील क्रिया, यामध्ये विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे ते आपल्याला इथे टाकायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला तिसरं मूल्यांकन हे या स्विफ्टचॅट ॲपवरती भरायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.